तुझ्या प्रश्नाचंच उत्तर आलेलं आहे. 30% काय, मराठी 3% पण यांना भारी पडतील.
पानसे साहेब, ज्या ठिकाणी मोर्चा आणायचा होता त्या ठिकाणी मोर्चा पोहोचलेला आहे, रेल्वे स्टेशन पर्यंत मोर्चा आणला. काय प्रतिक्रिया, मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते.
ही गर्दी तुम्ही बघितलीत तर मला अभिमान आहे मराठी माणसाचा. इथला घराघरातला सामान्य मराठी माणूस उतरलेला आहे आणि ही मराठीला जी दडपशाही करतायत, जे पोलिसांकरवी आम्हाला अटक केली गेली, कालपासून अविनाश जाधव पासून यांच्या अटक केले गेले, डिटेन केलं गेलं, या सगळ्याला उत्तर हा मोर्चा आहे. आज ज्या प्रकारे सकाळी महिलांना आत टाकलं गेलं, इकडे कार्यकर्त्यांना आत टाकलं गेलं, सामान्य माणसांना, सामान्य मराठी माणसांना आत टाकलं गेलं, त्यांना वाटलं मोर्चा निघणार नाही. मराठी माणूस एवढा काय लेचापेचा नाहीये. त्याच्यानंतर जे सगळ्या महाराष्ट्र मुंबईतनं मराठी माणूस इकडे यायला सुरुवात झाली, सरकार घाबरलं आणि म्हणून त्यांनी मोर्चाला इथपर्यंत परवानगी दिली आहे.
सुरुवातीला नेत्यांना अटक करण्यात आली, नेत्यांना पकडण्यात आलं, नंतर नोटिसा देण्यात आल्या, पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि नंतर पदाधिकारी जे जमत होते त्यांना देखील ताब्यात घेतलं होतं, परंतु सर्व पदाधिकारी आता आणि मराठी लोक जे आहेत ते स्टेशनवरती जमलेले पाहायला मिळत आहेत.
अहो, सरकार घाबरलं, हीच मराठी माणसाची ताकद मराठी माणसाने समजून घेतली पाहिजे. मराठीला दडपण्याचं हे हिंदी सक्तीपासून चाललेलं जे काही प्रकार चालू आहेत, मराठी माणसाने हा डाव लक्षात घेतला पाहिजे. मराठी माणसांची एकजूट याच्या पुढे आज नाही आजपासून चालली पाहिजे. यांना यांची जागा दाखवायला पाहिजे. दिल्ली आणि गुजरात याच्या जीवावर जगणारं हे राज्य हे मराठी माणसाचं राज्य नाहीये. हे मराठी माणसांनी ओळखून आता पाऊल टाकलं पाहिजे.
पुढची भूमिका कशा पद्धतीने असेल?
एक मिनिट, मला बोलायची एक गोष्ट.
पुढची भूमिका आता कशा पद्धतीने असेल?
आज आपला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा जय
मोर्चा संपला त्या संदर्भात काय?
आज या सगळ्यांचे आभार आहेत.
गुजरात बोलतोय महाराष्ट्रामध्ये राहून.
ही जी मराठी माणसं इथे आलेली आहेत, मराठी माणसांची एकजूट जी झालेली आहे,
आपला उपमुख्यमंत्री सुद्धा बोलतोय जय गुजरात.
या सगळ्यामध्ये त्यांचे मनापासून आभार आहे. पण केवळ ही ताकद या मोर्चापुरती ठेवता कामा नाही. मीरा रोडमध्ये चाललेलं राजकारण, मुंबई महाराष्ट्रामध्ये चाललेलं राजकारण हे मराठी माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि मराठी एकजुटीच्या मागे आता उभं राहायला पाहिजे पुढच्या प्रत्येक निवडणुकीत.
सर, काय वाटतं आज विजयी झाला असं वाटतं का? पुन्हा एकदा विजयी आज मोर्चा निघालेला आहे, कारण की पोलिसांनी सुरुवातीला अडवलं होतं, नंतर तुमचा मोर्चा निघाला, पोलिसांना एक प्रकारे परवानगी द्यावी लागली.
पोलिसांनी परवानगी दिली असती किंवा नसती दिली, आमचा मोर्चा इथपर्यंत येणारच होता. पण सकाळी ज्या प्रकारे दडपशाही केली गेली, महिलांना उचलून, सामान्य मराठी घरातल्या महिलांना उचलून आत टाकलं गेलं, या सगळ्या दडपशाहीला त्यांना वाटलं की आमचा मोर्चा होणार नाही. पण मराठीसाठी उतरलेली माणसं ही इथपर्यंत मोर्चा पूर्ण करून आलीत. या सगळ्या गोष्टीमध्ये जी काही पोलिसांनी दडपशाही केली, जी काही सरकारने दडपशाही केली, ही मराठीला चेपण्यासाठी केलेली आहे, मराठीची गळचेपी व्हावी म्हणून केलेली आहे. मराठी माणसांनी ही केवळ मोर्चापुरती एकजूट न दाखवता याच्या पुढे प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक वेळेला ही मराठी एकजूट दाखवली पाहिजे. हे दिल्लीचं आणि गुजरातचं असलेलं सरकार, जय गुजरात म्हणणारं सरकार हे पाडलं गेलं पाहिजे. मराठी माणसांनी हा धोका लक्षात घेतला पाहिजे. 5 तारखेचा मोर्चाला सुद्धा परवानगी नाकारली याचं कारण घाबरून की मराठी माणूस एकजूट होईल, पण मराठी माणसाची एकजूट आता सुरू झालेली आहे आणि ही कायम राहावी यासाठी सरकारचे पायाखालची जमीन सरकली आहे म्हणून त्यांनी दडपशाही केली.
सर, काय वाटतं आज लोक एकत्र आले, कारवाई केली गेली, हे आदेश कोणी दिले होते? आज हे कारवाईचे आदेश कोणी दिले होते, काय वाटतं आपल्याला?
अहो, हास्यास्पद असं आहे, अधिवेशन तिकडे चालू आहे. इकडचे आमदार म्हणतात की गृहमंत्र्यांनी आदेश नव्हते दिले. गृहमंत्र्यांनी जर आदेश दिले नव्हते तर पोलिसांची डेअरिंग आहे का? गृहमंत्र्यांच्या फोनशिवाय पोलीस बाहेर तरी पडतील का? या सगळ्या खोटेपणाचं सगळं इकडून या बोटाची ठुमकी त्या बोटावर नेणं आहे. त्यांनी मराठी दाबण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आज केलेला आहे, तो सक्सेसफुल झाला नाही. सगळे मराठी मीरा रोड मधले खाली घराखाली उतरले, त्यामुळे त्यांना भीती वाटली आणि मग त्यांनी आदेश दिले की ज्यांना त्यांचा मोर्चा करू द्यात. आमचा सकाळपासून आमचं हेच म्हणणं आहे, आम्ही मोर्चा स्टेशनपर्यंत नेणार, तो स्टेशनपर्यंत आणलेला आहे.
मराठी महाराष्ट्राचा
विजय असो. या ठिकाणी मराठी माणसाचा अंत बघितला जात आहे. आज जमावबंदी.